तर करणने बघू शकताय ही कुर्ली पकडल्या ना, आणि त्याच्यामध्ये पिल्लू पण आहेत, म्हणजे फिमेल आहे. दाखव वर वर दाखव की. बघू शकताय पिल्लू भरलेले आहेत सगळे. हे बघू शकताय ही वाळया आणि मोठी आहे, बघू शकताय तुम्ही बाहेर मोठी वाळे. आणि अशा प्रकारे कुर्ली पकडूची लागता बॅक साईडने, तर ती आपणाक चावणार नाही, नाहीतर चावता बेकार. हे बघा मस्त. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आज संध्याकाळी आम्ही जातलो नदीवरती मासे मारू, तर मासे आणि कुर्ली आम्ही आज पकडून आणतलो. तर नक्कीच आजचो व्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण तुमका खूप मजा करू गावतली हा व्हिडिओ बघून. तर नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि लाईक कमेंट शेअर जरूर करा. तर मित्रांनो बघू शकताय पहिली कुर्ली आमका गावलेली आहे आणि ही बिळामध्ये होती कुर्ली आणि त्याच्यामध्ये मी चाकू मारलाय बघू शकताय. आणि आता करण हातान काढतलो, नाहीतर ती पळतली आतमध्ये. ये रे
थांब जरा, डेटा मशीन करू रे.
पळतली ये. ही बघा कुर्ली दिसता.
हात जातलो.
जातलो, पकड हा.
थांब, सोडू नको. बीळ माका वाटतं मोठा कर्ज लागत.
वरच्या बाजून खोद जरा,
हात काढ.
चाकू त्याच्यावर मारूक नाही, खाली हा, त्यामुळे
लागोक नाही ते का?
थोडासा आपण थोडासा वरून खोदूया ते का. आता वरच्या साईडने हात घाल,
थांबा ना गो,
हात घाल वरच्या साईडने.
खरंच बघू जरा.
काय काढू सुरी?
नको थांब,
हां मेली आवडता. नाही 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 जिवंत हा.
नाही जिवंत.
हो
काढ सॉरी.
काढू. पकडलंस प्रॉपर? लेंगेक फक्त पकडू नको.
अरे त्याच्या आतमध्ये घातलंय
हां तर बघू शकताय कुर्ली पकडलेली हा आणि त्याच्यावर चाकू लागलो, त्यामुळे ती मेली.
हात बघ ना.
हां मस्त पकडली, मोठी आहे ना.
येस देव दादा.
तर मित्रांनो मासे पण गावाक सुरुवात झालेली आहे.
तुम्ही सगळे एन्जॉय करीत राहा फिशिंग, मी मारीत जाते फटाफट. सकाळभर म्हणजे सकाळी दिवसभर पाऊस होतो आणि आता पाऊस नाही, शांत, त्यामुळे क्लिअर दिसतं आपणाक मासे. पण मासे स्टेबल नाहीत, पळपुटे आहेत सगळे. दोन मासे मारले एकदम, पण एकाचा डोकाच गावला फक्त. बरेच मासे दिसतात, भरपूर आहेत तसे मासे, पण हे पळतात लगेच, त्यामुळे नीट मारूचे लागतात. आणि पळपुट्या माशांका मारूक एक्सपिरियन्स लागता चांगला, नवीन माणसाक नाही जमायचं. तर एवढे मासे आपणाक गावलेले आहेत, कुर्लियन मासे. ह्यो मस्त गावलो मोठा मासा.
जेव्हा मासे चढतात बघ तेव्हा मग ते असे फिरोक पण येतात. आता मी तुमका डेकळो दाखवत आहे. हे बघा डेकळो, डोकं त्याचा सापासारखा असतं, जिवंत हा, थोडासा लागला फक्त. आणि ह्या जागेवर प्रत्येक वेळी आमका कुर्ल्यो पण गावत. हे बघा जळक्याच्या कोंडीकडेच हवा आम्ही. हे चढतीचे मासे नाही आहेत, असेच पहिले जास्त तेच. हे बघू शकताय ही वाळया आणि मोठी हा, बघू शकताय तुम्ही बाहेर मोठी वाळी गावली. आणि हा एक डेकळो होतो, मी लोक काय माहीत नाही, बघूया. पळालो डेकळो, पळोक नाही हा, अंधारामुळे दिसूक नाही माका, मारलंय रे का. आणि हय कुर्ली पण गावलेली हा माका, हे बघू शकताय. आणि अशा प्रकारे कुर्ली पकडूची लागता बॅक साईडने, तर ती आपणाक चावना नाही, नाहीतर चावता बेकार. हे बघा मस्त. करण ये रे, देऊ या घेऊन ये पिशवी. मी तुमका व्हिडिओ चालू करताना हे सांगितलेलं आहेच की हय कुर्ले गावतात आणि ही कुर्ली गावली पण आपणाक. डेकळो मार, बघ हे बघ बघ दिसलो, पडलो काय काय.
हेडशॉट.
तर डेकळो मारले ना करणने, दाखय रे.
थांबा,
मस्त.
बंद करा अशी पूर्ण.
बंद करा नाहीतर पळतली. पळक नाही ना. आणि ह्यो पण मासो धर मोठो, ह्यो मस्त बघ लांब हा.
हो मासा वाळे
हो नाही काय नाही करणार, फक्त
टाकल्यावरती हे करूची ना.
फक्त धरून बसतो.
हां थोडासा उघडू काय असं. खंय गेलो, कवळा तरी पडली आहेत, गावला ना.
जमिनीतच रुपयाला उभं शॉट बसलो त्याका.
मस्त. ह्यो बघ, ह्यो बघ डेकळो, थांब हे मारतो. हो बघा डेकळो.
शेपूट काय गायब झाली, रुपली वाटतं चिखलात. गावले. तर करणने बघू शकताय ही कुर्ली पकडल्या ना, आणि त्याच्यामध्ये पिल्लू पण आहेत, म्हणजे फिमेल आहे. दाखव वर वर दाखव की. बघू शकताय पिल्लू भरलेले आहेत सगळे. आणि हे आम्ही खेकडा फार्ममध्ये सोडतलो नंतर ते पिल्ला
बघा. खूप सारी आहेत तर ते चढली किड्यांवानी.
पिल्लाला आहेत बघ.
उघडू उघडायचे
टाक आतमध्ये डायरेक्ट. हां
हा उघड.
नाही.
नाही उघड डायरेक्ट.
नाही नाही जायचं.
सोड रे, आता दाबून धर. शेपूट गावली. मासे पकडणं म्हणजे एकदम इझी नसता, कारण पाय रुतत असतात, चिखल असता भरपूर. मित्रांनो ही कुर्ली गावली अजून एक. आणि माझो कोयतो म्हणजेच ही सुरी ह्या बाजूक ठेवली मी. देऊ यो कडे कशी या बाहेर ये, म्हणजे कसा पडले तरी. करण येऊ बघ मासो होतो बघ त्या बाजू होतो बघ. ह्या बाजू घे. असं थोडंसं उघडू का आलंय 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 ती स्पेस असं थोडं. हां ढेकळं गावलं परत, थोडासा उघड फक्त. तर मित्रांनो आता पाऊस पण येता, तर त्यामुळे आता आम्ही घरात जातो, कारण बऱ्यापैकी आपणाक मासे आणि कुर्ले गावलेले होते. आता किती मासे गावले आहेत आणि कुर्ले किती गावले आहेत तर तो तुमका घरी गेल्यावरतीच दाखवत आहे. तर आता आपण हे कुर्ले आणि मासे किती गावलेत ते बघूया.
बघू शकताय, 3-4 कुर्ले गावलेत आणि 3 जिवंत आहेत त्याच्यामध्ये आणि पिल्ला पण दिसतात आणि मासे पण आहेत खाली वरच. पिल्ला काय कर माहिती आहे, पिल्ला त्या ह्याच्यामध्ये सोड, टाकीमध्ये बारक्या. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.